Lokdarshan Marathi channel आयोजित लक्ष्मी आरास स्पर्धेचे विजेतेपद भोसले परिवाराने पटकावलं. Lokdarshan चॅनलचे संस्थापक लक्ष्मीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि पत्रकार अभयकुमार कांती यांच्या मार्गदर्शनाखाली Lokdarshan चॅनलने सोलापुरामध्ये भव्य अशा लक्ष्मी आरास स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये अनेकांनी सहभाग घेतला होता. ज्या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता त्या स्पर्धकांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष परीक्षकांनी पाहणी केली आणि त्यातून 3 असे नंबर काढलेले आहेत. यामध्ये भोसले परिवार मोदी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांनी रामसेतू हा देखावा सादर केला होता. वर्षा सुभाष कदम यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. त्यांनी शंकर पार्वती हा देखावा सादर केला होता. तसंच सौ अन्नपूर्णा हिरजकर यांनीही महादेवाची पिंड हा देखावा सादर केला होता. त्यांनाही द्वितीय क्रमांकाचं बक्षीस विभागून देण्यात आलं. तर तृतीय क्रमांकाचं बक्षीस सुनीता प्रकाश चव्हाण यांना देण्यात आलं. त्यांनी कालिया मर्दन हा देखावा सादर केला होता. या कार्यक्रमाचा पारितोषिक वितरण समारंभ सांजचे ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांच्या हस्ते तसंच जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत आणि ज्येष्ठ नेते पांडुरंग काका जिड्डी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी स्पर्धकांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना अविनाश कुलकर्णी आणि ज्येष्ठ विधिज्ञ प्रदीपसिंह राजपूत यांनी Lokdarshan चॅनलच्या उपक्रमाचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
Lokdarshan News चॅनलच्या यूट्यूब news चॅनलच्या वतीनं उत्कृष्ट आरास स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी मला दिड्डी काका, राजपूत साहेब या सर्वांना आमंत्रित केलं आणि आमच्या हस्ते हे पारितोषिक वितरण ठेवलं. याबद्दल Lokdarshan परिवाराचं आणि त्यांना सहाय्य करणाऱ्या सर्वांचं अभिनंदन, त्यांना सर्वांना शुभेच्छा. महिला या उत्सवामध्ये अधिक योगदान देत असतात आणि ते आपली कला या निमित्तानं सादर करतात, आपला भक्तिभाव या निमित्तानं सगळ्यांसमोर आणतात. त्यामुळं अशा स्पर्धा वारंवार आयोजित करत जा, एवढ्या शुभेच्छा सदिच्छा देतो. या स्पर्धेत सहभागी झालेल्या आणि यश मिळवलेल्या सर्वांचं आमच्या या तिघांच्या वतीनं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
Lokdarshan News चॅनलच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं होतं. तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. हिंदू धर्माची जी परंपरा अखंडपणे चालत आलेली आहे वर्षानुवर्षे, तर ती परंपरा या ठिकाणी Lokdarshan News चॅनलच्या माध्यमातून अखंडित ठेवण्याचा प्रयत्न जो झालेला आहे आणि या भागातील जवळपास 25 कुटुंबांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवून त्याच्यामध्ये एक मोठा हातभार लावला, त्याबद्दल मी खरंच मनापासून सर्व परिवाराचा आणि Lokdarshan News चॅनलचं अभिनंदन करतो. आणि ज्यांनी याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि सहभाग नोंदवलेला आहे त्यांचं देखील मनापासून अभिनंदन. आज संपूर्ण जग ज्या राम मंदिराकडे या ठिकाणी बघतं आणि त्या राम मंदिराची या मोदी भागातील नागरिकांना एक आठवण करून दिली आणि लवकरच Lokdarshan News चॅनलला मी या ठिकाणी विनंती करतो की या भागातील सर्व लोकांची ट्रिप अयोध्येला घेऊन जाऊन त्यांना रामललाचं दर्शन घडवून आणावं अशी विनंती करतो.
याप्रसंगी यशकांती दर्शन भोसले, राकेश शेजेराव, रुपेश भोसले, विजय पोखरकर, शिवकांत शिंदे, प्रकाश चव्हाण, रवी भोसले, पवन भोसले, किरण भोसले यांनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम Lokdarshan News चॅनल आणि नितीन टेकाळे मित्र परिवाराच्या वतीने आयोजित केला होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.